ने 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 आजी नी नी एक लक्षात ठेवा सुनीत्रा सुनीत्रावणी निवडून येणार आहेत ज्यांनी या आमचं लहानपणापासून राजकारण पाहिलं आम्ही चाळीस वर्ष राजकारण करतात त्याने आजपर्यंत काय केलेलं आहे आणि ज्यावेळेस आपण पराजित होतो त्यावेळेस काय एखाद्या मला आरोप केला जातो पैसे वाटायचं होतं आता आजीदादापेक्षा तर पवारसाहेब मोठे आहेत ना हा पैसे वाटायचा आरोप एकमेकाला कुठंच काय होईना आता मला तर लोक वर्गनी लोकांनी पैसे दिले माझ्या वेळी आरोप झाला होता म्हणजे पैसे वाटलं मग मला लोक रोज पैसे देत होते बारा प परभणीमध्ये पर मलाच म्हणले पैसे वाटले म्हणजे ह्याला काय तर ते आहे का पैसे वाटलं होतं असं म्हणलं होतं काय चुकीच विषय आणि आज तुम्हाला सांगतो त्यांनी काही होऊ द्या कोण रडू द्या काय रडू द्या सुनीतराव वहिनी निवडून आलेले आहे मी आज तुम्हाला टिक्लेअर बनवून सांगतो काय का असतं ना पाच हजार मातारे उद्या प्रत्येक आहेत विजय आहे त्यांचा विजयाचा विजया खांबाचा सुनीत्रा वहिनीच्या ताब्यात आहे